नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे मी पुण्यामध्ये. पुण्यामध्ये एक अतिशय पुण्याचं काम चालू आहे. Saudamini handloom, F C road, Pune येथे अयोध्यात होणाऱ्या आपल्या श्रीरामाच्या मंदिरामध्ये श- जे अ, जी श्रीरामाची मूर्ती, त्याच्यावरती जो शेला टाकले जाणार आहे, ते शेला विणायचं काम इथे सौदामिनी हँडलूम्स इथे चालू आहे. आणि ते विणकाम चालू असताना आपल्या सर्वसामान्यांना एक पुण्याचं काम मिळावं, आपल्या हातून तो शेला विणता यावा, यासाठी सकाळी नऊ ते रात्री नऊपर्यंत एक धागा विणण्याचा सुवर्णसंधी विणण्याची सुवर्णसंधी तुम्हाला मिळत आहे. तर नक्कीच तुम्ही या संधीचा लाभ घ्या. बावीस तारखेपर्यंत रात्री सकाळी नऊ ते रात्री नऊ या वेळामध्ये Saudamini handloom, Pune, F C road इथे हा उपक्रम चालू आहे. तर आपण सर्वांनी याचा लाभ घ्यावा ही आपणास नम्र विनंती. तुम्हाला सर्वांना माझा जय श्रीराम, श्री स्वामी समर्थ, जय श्री शंकर महाराज. आपल्या सर्वांचा दिवस आनंदमय हो. धन्यवाद.